नमस्कार मित्रांनो, मी निर्लज्ज माणूस म्हणजेच योगेश साटम स्वागत करतो आज एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज चाललोय मी भर बऱ्याच दिवसांनी, म्हणजे फर्स्ट टाइम चाललोय बोटीवरती Fishing करायला. म्हणजे Trolling हा प्रकार असतो बोटिंगवरून, तर तो शिकायचा आहे मला. मी कधी याच्या आधी Trolling केली नाही आहे. तर माझा जो मित्र आहे सुंदर कदम, तो बेस्ट Angler आहे, म्हणजे फिशरमॅन आहे. तर तो मला शिकवणार आहे की Fishing कशी करतात किंवा Trolling काय असते, स्पिनिंग काय असते. त्याच्याकडनं मी बऱ्याच गोष्टी शिकलो आहे आणि आता पुन्हा त्याच्यासोबत मी जातो आहे ट्रोलिंगला. बोटीतनं आतमध्ये जाणार आहे. लोकेशन मलाही ॲक्च्युली माहीत नाही कुठे नेतो आहे तो. जस्ट आता मी त्याला घेणार आहे आणि तिथून मग आम्ही पुढे निघणार आहे. बघूया आज कोणते मासे लागत आहेत. आज फिडिंगचा दिवस मे बी असला पाहिजे, लक पण असलं पाहिजे, प्रयत्न करायचेच. तर बघूया कोणता मासा आज मिळतोय आपल्याला. वा सुंदर.
हम्म.
एकूण Fishing चे प्रकार किती आहेत? म्हणजे Trolling काय बोलतात?
आता आपण चाललोय ते ट्रॉलिंगसाठी चाललोय. Trolling, सो Trolling करणार, त्यानंतर पॉपिंग करणार.
Trolling, हां. काय पॉपिंग?
पॉपिंग जो सरफेसवरून मासा काढतो तो बाहेर, त्याला पॉपिंग करणार.
हां हां, ओके.
एक असतो व्हर्टिकल जिगिंग, म्हणजे जिग असतात मेटल जिग, ते बॉटमचे मासे आपण जिगिंग करून ते काढतो.
मेटल जिग्स तो असे शे वरती ओढायचे.
हां हां त्याला जिगिंग म्हणतात.
हां हां,
तर हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल असे दोन प्रकार असतात जिगिंगचे.
ओके
त्यानंतर दुसरा असतो वेट का याचा वेट Fishing. आपण वेट लावून रिग, Fishing चे रिग बनवून वेट Fishing करतो ते.
ओके,
सर्फ कास्टिंग, जे आपण सर्फला त्या दिवशी तुम्ही गेला तर सर्फ कास्टिंग, त्याला सर्फ कास्टिंग रॉडला हँग करून पकडतात ते.
हां बरोबर. सर्फ सर्फ कास्टिंग. हां, आज आपण फक्त Trolling करणार आहे ना?
आज आपण Trolling, पॉपिंग आणि जिगिंग करणार आहोत.
जिगिंग, ओके. आज आपण Trolling, पॉपिंग आणि जिगिंग हे सगळं करणार आहे.
हां, डिपेंड हां डिपेंड करून आता ट्रॉलिंगचा टार्गेट आहे.
हां
समजा कुठे फिडिंग दिसली, फिडिंग म्हणजे जे माशात मासे असतात छोटे छोटे, त्यांचा एक असा मोठा थवा असतो, म्हणजे वेट फिरतो ते, वेट बॉल असं म्हणतात त्याला.
हां हां हां,
तो फिरतो, त्याला मा खालून मासे खातात, मोठे मासे.
मोठे मासे, म्हणजे छोट्या माशांच्या मागे मोठे मासे येतात.
हां, ते खातात.
ओके,
मग त्यामध्ये आपण ते दिसलं तर पॉपिंग वगैरे करणार, पॉपिंग किंवा जिगिंग असं करणार ते.
अच्छा. असं काय असतं का रे, उन्हामुळे मासे वरती येत नाहीत वगैरे असं काय असतं का? म्हणजे तापलं पाणी वगैरे असं काय असतं का त्याचं पण?
नाही, डिपेंड करतं पाण्याच्या टेम्परेचरवर, करंट कसं आहे त्याच्यावर डिपेंड करतं. असं काही नाही की उन्हाळ्यात मासे होत येत नाहीत, शक्यतो ऊन असतं त्यावेळी फिडिंग होतेच होते.
अच्छा, होते. ओके.
पण पाण्याचा करंट कसं आहे त्याच्यावर डिपेंड करतं, पाण्याचा करंट आणि वेदर कसं आहे.
मग पाण्याचा करंट स्लो पाहिजे का जास्त पाहिजे? म्हणजे म्हणजे
नाही, हे एवढं मॅटर करत नाही पाण्याचा करंट कसं आहे.
हां
टेम्परेचर पाण्याचं कमी असेल तर मासा एकदम शांत असतो, म्हणजे आळसेला आळस असतो त्या माशाला.
हां, अच्छा अच्छा, आळशी होतात. ओके,
टेम्परेचर कंट्रोलमध्ये असेल, चांगलं असेल टेम्परेचर तर तर
म्हणजे फ्रीज होतात काय मासे पण?
नाही, तो आळशी बनतात मासे ना, अग्रेसिव्ह नसतात मासे टेम्परेचर कमी असतं तर.
अच्छा
म्हणून फक्त थंड पाणी असतं त्यावेळी आपल्याला ब्लू आणि ग्रुप लागतात.
अच्छा. तर आज कोणता मासा लागायचे चान्सेस आहेत? म्हणजे प्रयत्न आपण करणार आहे तसा, कोणते लागू शकतात?
आता सध्या सध्या आता माहितीनुसार फिडिंग तर काल परवा गेलो होतो आम्ही, जेव्हा आम्हाला जास्त करून जी टी वगैरे लागल्या होत्या.
जी टी म्हणजे आपल्या इकडे कोकर म्हणतात तो.
हां, तर कोकर, हां.
हां, जी टी. आणि
त्या दिवशी मॉन्स्टर जी टीनं पण तोडलं आम्हाला.
हां, तुला तो त्या दिवशी राईट.
हां, ग्रुपवर पण लागत होते. तर कालपर्यंत कालपासून फिडिंग बाराकोडाची फिडिंग आहे.
हां,
आपण त्याला गोळस म्हणतो, काही जण चोळी म्हणतात.
okay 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 सही आहे.
तो
तर ट्राय करूयाच आता आपण. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, मी हल्लीच म्हणजे तीन दिवसापूर्वी एक नवीन रील विकत घेतली आहे सौरभ सावंतकडनं. म्हणजे ज्याचं वेंगुर्ल्याला वेंगुर्ला जेटीला आहे ना, त्याचं एक हे आहे, शॉप आहे, फिशिंगचे सगळे ॲक्सेसरीज वगैरे त्याच्याकडे मिळतात. तर मी घेतलेली रीलचं नाव काय,
Okuma Safina S W
Okuma Safina S F W S N W काय F S X S X W.
S X W S X W.
हां, तर ही रील आहे ना मला ह्यानेच सजेस्ट केली आणि वरती सौरभने पण तीच रील सजेस्ट केली. आणि ही रील खूप मस्त आहे. म्हणजे मला काल मी गेलो होतो ॲक्च्युली, काल असं टाइमपास म्हणून गेलो होतो, काय लागले नाही आम्हाला मासे, पण मी यूज करून बघितली, मला खूप आवडली आहे. आणि तू काय सांगशील या रीलबद्दल?
मी ती रील मागची सहा चार वर्ष वापरतो सफिना प्रो.
सफिना ओकुमाची
चांगली रील आहे, Handy, all in one handy.
all in one.
मी त्यावर इवन त्यावर Trolling पण केली मी रीलवर.
आणि मा काय म्हणतो याच रॉडवर ना, तू सगळ्यात मोठा मासा ट्रॉलिंगला किती मोठा काढलायस?
हो, काढला म्हणजे तो सुटले भरपूर मोठे मोठे.
बाहेर किती काढलात आपल्या बोटीवरती किंवा बाहेर सरफेसला?
स्टोरी आहे. बाहेर सगळ्यात मोठा ह्या इथे काप काढलाय, छत्तीस किलोचा गोबरा काढलाय Malavn ला.
Malavn ला. हां,
सुरमई एक वीस किलोची काढली आम्ही.
अरे बापरे.
आणि सर्वात ज्या इंडोनेशियाला गेलो होतो तेव्हा मोठा गोबरा काढला होता आम्ही,
हां, सही सही सही.
पण तो कॅच अँड रिलीजचा सिस्टम असल्यामुळे आम्हाला सोडावा लागला
हां, कॅच अँड रिलीज करावं लागतं बरोबर तिथे.
सोडावा लागला. खाली मोडात खाली
वाटलंच मला, लगेच पाय काढला.
हा पुन्हा ओळखून येतो Kiran Roge, हर्षवर्धन रोगे आणि दुसरा अजून एक आहे राजा रोगे.
हम्म. हर्षवर्धन रोगे, किरण
हे तिघजण भाऊ.
हा का, सख्खे
हा सख्खे भाऊ.
मिळून भेटून आनंद झाला आहे. तुमच्याबद्दल खूप ऐकलं आहे. किरणचंच नाव जास्त ऐकतो मी सारखं कंटिन्युअस.
आज स्लॅमर नाही होते मी
बॉटल इथेच ठेवा खाली.
तो रेड्यासारखं वगैरे डील घेऊन बाहेर लोट रे.
सगळं सामान रेडी आहे.
आता किरणला विचारतो तुला, तो इत्तंभूत माहिती दे.
टोटल ना? हो, हे एक असेल तुझ्याकडेच आहे ना?
काय? हो ते बांधतो.
प्रवास सुरू झालेला आहे, बघूया. गणपती बाप्पा मोरया.
अरे हे एवढा
काय आलं?
अरे छोटे.
तो बॉक्स का?
हा बघा, बघा, स्पेशली जिगिंग रॉड साडेतीनशे ग्रॅमचा जिग वापरू शकतो याच्यावर.
साडेतीनशे ग्रॅमचा?
ग्रॅम
बापरे,
क्लॅश माउंट कर ना. हा काय
वा. किती वर्षापासून तुम्ही Fishing करताय?
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव पासून? बापरे, खूप एक्सपिरियन्स असेल मग. आमची आताशी सुरुवात आहे, आम्हाला अजून प्रॉपर लूरची नावं नाही माहिती, जिग्स कशाला मला आत्ता आत्ता कळायला लागले सुंदरमुळे. हा पहिलाच अनुभव आहे माझा आतमध्ये जाऊन खेळायचा. बघूया काय भेटते आज.
दोन गोळी घेतली आज.
आणि आज गोळी घेतली मी फर्स्ट टाइम. दोन रोड लावून ठेवले, तीन.
अजून तर काय लागलं नाही काय.
वाट बघूया लागायची.
लावू नको इथं, चालू ठेव, चालू ठेव, इंजिन चालू ठेव. हा मोठ्या घरी एक धरता ना.
हम्म.
हा बंद कर आता, बंद कर. न्यूट्रल काढून ठेव. ए न्यूट्रल कर, रिवर्स लावलं असं वाटतं. चालू ठेव, न्यूट्रल कर.
आडी कर, आडी कर, आडी करायची.
आडी करायची. रॉड खाली, रॉड खाली, रॉड खाली.
हो.
जरा
हो समाया मेरे दिलबर वो छाया मेरे.
धावता मध्ये अंगार
बऱ्याच वेळाने एक मस्त
चलो अंगार बंद कर.
एका साईडला नको ना,
धावता कसलो तो अंगार.
वो छाया मेरे.
चांगलंय त्या बाजूक र घरी सुटली या.
नाही नाही जरा गाफमध्ये गाफमध्ये थांब, घरी बाहेर काढतो.
उलटा उलटा
दात बघ कसले आहेत त्याचे.
एकच मारता रे मोठ्याक निळ्याक मारता.
असं वाकलंय जरा दे
इसको किधर रखना है?
इसको अंदर अंदरच्या बुतूत
<laughs> अंदरच्या भुतूर मस्त.
कपडो दे रे जरा, पुसून घेते आधी. थांब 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 आता थांब.
आता उभी कर. त्याच कलरला मारता का?
हम्म.
आता घेतला
अरे अंगार तर धावान.
Baracuda असतो ते.
हो
येलो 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 जा.
हा
बारकी असतली ये.
वा कोकर
मुहूर्ताची खणात तर इली केदी असा.
मारले बघ बघ बाजू करावं आता बघलेच नाही मी.
खाली.
यो यो भरलो असो. परशात वारे वेळ पिसारे गेले.
त्या बाजूक या पिंगला
हम्म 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 अरे ते टाक दे हुशार.
तो मोबाईल बघतो तो.
डायरेक्ट बाय.
बळीवर बरोबर कोण चवडे ना.
मग असतोच का तो ना?
हम्म
अरे टकले वामना बघित काय रवत.
ताकद ताकद.
एका घरी चांगलं आहे.
रक्कम गरो घेऊ कोया घरावर घेऊ कोया.
एका घरी मार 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 मार.
टकली पडून देऊ.
नको. पकड घ्या काढ.
पकड.
धर. तसंच तुमचं अंगा अंगाच्या बाहेर ठेव.
हर्षा त्याका नको हर्षा.
अंगाच्या बाहेर ठेव फक्त.
टाक उतूच रे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, टाक चल काढ घरो काढ उलटो करू.
टाकतो रे टाक. उकड.
कोणा ह्याच्यात टाक फुलगेट लाव.
कोलगेट किती आहे?
थोडं त्याका परत मार.
तो बघ लागला बघ असतो बघ तिथे.
आता आम्ही तसे कर स्टार्ट कर.
स्टार्ट कर.
हो टाक, हो टाक, हो टाक.
टाक.
Fishing एंड झालेली आहे आत्ताच. तीन Baracuda, एक छोटा कोकर आणि दुसरा कुठला होता रे, आणि एक कुठला तरी मासा होता तो छोटा, मला आयडेंटिफाय करता येणार नाही. तर खूप मजा आली Trolling ला, खूप मेहनत लागते ॲक्च्युली, अभ्यासही लागतो जेणेकरून आपल्याला समजतं की कधी मासा लागणार, कधी फिडिंग होते, कुठलं प्रकारचं लूर कलर वापरला पाहिजे. तर त्यांना thanks बोलूया आणि निघूया आता घराकडे. दादा दोन मिनटं, खूप भारी वाटलं. म्हणजे सुंदर माझा गुरु आणि तुम्ही त्यांचे गुरु, म्हणजे त्याने येताना सांगितलेलं तुमच्याबद्दल, तुमच्याकडनं खूप काही शिकायला भेटलंय आणि बऱ्याच गोष्टी असतात, खूप मेहनत असते. बघणाऱ्यांना मासे दिसतात की एवढी का कॉस्ट आहे आणि एवढं काय आहे, पण खरी मेहनत आज बघितली मी.
दिसतात फक्त, पण त्याच्या मागची मेहनत नाही दिसत.
फर्स्ट टाइम आलो Trolling ला आणि एवढे मोठे मासे पकडताना केवढी मेहनत लागते ती आज मी बघितली आहे. आणि तो अभ्यास म्हणजे त्याला हेच नाही, अभ्यासाला त्या
अभ्यास म्हणजे कसं आहे, अभ्यास म्हणजे ऍक्च्युली तो एक्सपिरियन्स असतो ना, तो त्याच्यावर डिपेंड आहे सगळं.
एक मिनिट, हां एक्सपिरियन्स,
ऍक्च्युली कसं असतं माहिती आहे, नुसतं पुस्तकी अभ्यास ना नाही कामाचा.
हां बरोबर आहे. तुम्ही किती पण YouTube Video बघा, किती पण एक्सपिरियन्स पर्सनला बघा,
हा, YouTubeला जा, कुठे जा, जे म्हणजे ऑन स्पॉट राहून काही डिसिजन घ्यावे लागतात.
ऑन स्पॉट. हां
आता दोन वेळा आपला एक तिथे आता आजचाच आजचाच हे दोन वेळा आपला डिसिजन चुकला.
जी अडकला, हां
कुठला, आपण वेस्टर्न साईडला गेलेलो, मग असा होता कुठे नॉर्दर्न साईडला.
हां राईट, हां
ओके, मग तो दोन वेळा चुकला, पण तो दोन वेळा चुकून सुद्धा आपण आमच्या म्हणजे आता बघितलं त्याला पण ते तीनच आहेत Fish, मला पण तीनच आहेत.
बरोबर आहे. Fish तीनच आहेत, बरोबर.
ओके, त्याला एक ब्लबर भेटला म्हणजे दुसऱ्या बोटीला, आपल्याला एक स्वीट लिप भेटला, तो फाऊल हुकिंग होता, तो ऍक्च्युली हे नाही.
हम्म, हम्म. हां हां Okay,
Okay, but you know what, त्या टायमिंगला आपण म्हणजे you know स्पॉटला गेल्यानंतर तिथे काय गरज आहे, स्पीड मॅनेजिंग असतं.
बरोबर.
आता पहिल्या वेळी जे तीन आपले मिस झालेत तर त्यावेळी स्पीड कसा होता, आणि मी जेव्हा इंजिनला बसल्यानंतर मा एक पण मिस नाही झाला.
हां बरोबर बरोबर.
हे कसं, हे टेक्निकल इश्यू असतात, आणि टेक्निकल इश्यू तोंडाने समजावून किंवा पुस्तकी ज्ञान देऊन नाही समजत.
देऊन नाही समजत.
ऑन स्पॉट राहूनच तुम्हाला ते करावे लागतं.
महत्वाचं आहे ते अनुभवच. तुम्ही इतके वर्ष करताय आणि तुम फील्डमध्ये.
अनुभवच कामाचा येतो. गेली गेली वीस बावीस वर्ष मी फील्डमध्ये आहे. वीस वीस ते बावीस वर्ष झाली आहेत, बावीस म्हणजे ॲक्च्युली पंचवीस झाली आहेत.
बापरे,
मी वयाच्या बाराव्या वर्षी Fishing स्टार्ट केलंय, सेल्फ एकटा जाणं.
वा,
आणि बाराव्या वर्षी बॅकवॉटरला केलं, डीप सीला पंधराव्या वर्षी गेलो फर्स्ट टाइम.
बापरे.
आफ्टर that आता मी थर्टी नाईन आहे,
हा, <laughs> वाटत नाही. हां, ठीक आहे.
थर्टी नाईन रनिंगला आहे मी.
हां.
तर अजून पण every day minimum six hours, every day six hours पाण्यात, एव्हरी डे सांगतोय हां, every day, yeah every day.
हां. जाणं असतातच. every day, रोजच. बापरे.
Doesn't matter what atmosphere, doesn't matter, I don't care about that.
हां.
कुठे एक तर खाडीत तरी जाणार आणि क्लिअर असेल तर समुद्रात.
नाहीतर समुद्रात जाणार. खरंच खरंच सांगू, मी खूप अ, चांगलं वाटलं मला भेटून आणि बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्या. म्हणजे मी बोलतो ना, वन पर्सेंट तर आमचं ते, ते पण नाही सांगता येणार. म्हणजे जी आम्ही अ, फक्त YouTubeवरती बघून किंवा ह्याच्याकरून करतो ना, की आपण हे करू ते करू.
नाही, YouTubeवरती बघणं आणि इथं ऑन स्पॉट राहून काही हे करणं बराच फरक असतो.
सिरियसली आमच्या मित्रांचं डिस्कशन हे बघितल्यानंतर असं होतं की वीस किलोचा तीस किलोचा मासा काढायचा स्वप्न आहे आपलं, पण पाच किलोचा मासा काढताना केवढी ताकद लागते आणि केवढा अभ्यास लागतो ना, तो आज आम्ही बघितलाय.
<laughs> हा पाच किलो म्हणजे हे आता आपल्याला जास्त म्हणजे तसं फिडिंग भेटलं ना आपल्याला, सुरमई फिडिंग भेटायला पाहिजे.
हळूहळू अजून आम्ही काहीतरी शिकूच. भेटलं नाही. हो,
म्हणजे तुम्हाला समजेल की काय स्ट्राईक मारतो आणि सुरमई कुठल्या साईडला कशी मूव्ह करते, हे सगळं बघावं लागतं. आणि त्यावेळी मी काय काय वेळी म्हणजे बोटीत सुद्धा, तुम्ही व्हिडिओत आलं असेल I don't know, बोटीत सुद्धा आता सुंदरवर मी मगाशी चिडलेलो, तसं माझं चिडणं असतं, पण ते त्या वेळापुरती असतं, कारण तो वेळ महत्त्वाचा असतो.
नक्कीच. हां. हां, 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 हां. बरोबर आहे. गुरु चिडल्यानंतरच कळणार.
एकदा एकदा निघालं ना, एकदा तो वेळ निघून गेला ना की तो वेळ परत येत नाही.
हां.
म्हणजे तो मासा परत स्ट्राईक मारणार नाही, तो मिस झाला नाही पाहिजे. कारण आपण एका माशासाठी आपण दिवस दिवसभर त्याच्या मागे असतो आणि तुम्ही एक एक चुकी करता आणि त्याने तो मिस होतो.
मिस झाला नाही पाहिजे. मेहनत करतो. मिस होतो, बरोबर.
ती चुकी वारंवार जर होत असली तर चिडणं होणं साहजिक.
<chuckles> बरोबर आहे ना.
आणि दोन वेळा ती चुकी झाली आणि तिसऱ्या वेळी त्याने त्याच्यावर मी जरा चिडलो.
नाही, नाही. चिडणं गरजेचंच आहे. त्याशिवाय काही शिकायला पण भेटणार नाही. दुसरी गोष्ट, हां, तुमची जी स्वतःची Boat आहे किंवा नवीन Angler असतील, इथे येणारे असतील, Malavn साईडला येतात, ज्यांना एक्सपिरियन्स नाही किंवा त्यांना जर तुमच्यासोबत बोटीवरती यायचं आहे आणि तुम्हाला त्यांनाही शिकायचं आहे, तर तुमचं काही असं अ, कॉन्टॅक्ट नंबर किंवा काय?
हां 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 हां. अं, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, अ, दोन्ही नंबर देतो.
हं. ठीक आहे.
Nine four zero three zero eight two zero two seven असा एक नंबर आहे.
ओके.
दुसरा आहे सत्तर म्हणजे सेवन झिरो डबल सिक्स सत्तर सहासष्ट एकोणनव्वद एट नाईन, हां सत्तर सहासष्ट एकोणनव्वद छत्तीस एकेचाळीस थ्री Six four one.
हां. ओके. मी हे दोन्ही नंबर समोर ह्याच्यावरती देईन, स्क्रीनवरती देईन.
हां,
अ, नाव कसं आहे?
नाव Kiran Roge.
Kiran Roge.
हां, Kiran Roge.
तुम्ही नक्की दादांना भेटा. तुम्हाला सगळा एक्सपिरियन्स, सगळ्या माहिती आणि एकदम परफेक्ट नॉलेज तुम्हाला देणार.
मी मी नवीन Angler असेल ना, मला शिकवायला मजा येते आणि शिकायला पण मजा येते. मी विद्यार्थी आहे अजून पण आणि मला विद्यार्थी आयुष्याच्या अंतापर्यंत राहायचं आहे.
अरे वाह! अरे वाह! <chuckles>
समोरचा जर आपल्यापेक्षा वेल नो असेल, त्याला योग्य ज्ञान असेल, त्याच्याकडनं जरी नवखा असला तरी त्याच्याकडनं काही टेक्निक्स शिकायला मिळतात, आपल्याला त्याला शिकवायला मिळतात.
हां, काही गोष्टी शिकायला मिळतात, नवीन अनुभव आणखी.
नवीन अनुभव. नवीन कोण असेल ज्याला काही माहिती नसेल, मी त्याला समजावेन. त्याला पहिलं पहिलं दोन तीन वेळा कसं करायचं, काय करायचं सगळं समजावेन, काय इश्यू नाही.
अरे वा,
ज्ञान देण्याने वाढतं, घेऊन वाढत नाही.
वाढतात. एक नंबर बोला, खरंच खूप भारी म्हटला. आणि पुन्हा नक्कीच आपली भेट होईल, मी नक्की आवर्जून येईन तुमच्यासोबत. Thank you so much. तर मित्रांनो, Fishing झालेली आहे. खूप तगडा आणि चांगला अनुभव. मासे पकडण्यासाठी काय टेक्निक लागते, काय गोष्टी कराव्या लागतात, किती साहस लागतं आतमध्ये जाणं आणि ते रूट माहीत असणं समुद्रामध्ये कुठे दगडी आहेत कुठे नाही आहेत, खडकं म्हणजे खडकाळ भाग कुठे आहे ते माहीत असणं गरजेचं असतं. परत जी मेहनत आहे ती कमी नाही आहे, खरंच खूप भरपूर मेहनत लागते सगळं करायला आणि खूप एक्सपिरियन्स पाहिजे. आणि आज एक्सपिरियन्स पर्सनबरोबर मी गेलो होतो आणि त्यांच्याबरोबर राहून राहून मला खूप चांगले अनुभव मिळाले आणि खूप काही शिकायला मिळालं. नेक्स्ट टाईम जाताना मी नक्की माझा जो रॉड आहे तो मी चेंज करून नवीन एक रॉड घेऊन Trolling करायला जाणार आहे. आणि नेक्स्ट टाईम मला स्वतःला मासे काढायचे आहेत आणि मला एकदा ती जो थ्रिल आहे म्हणजे जो काढायची जी मजा आहे ती घ्यायची आहे. आज मला काय घेताना आली, पण बघून पण जी मजा वाटली किंवा त्यांच्यासोबत राहून जी मजा वाटली नाही सांगू शकत मी खरंच. आणि जे समुद्र आणि त्या लाटा आणि ते मासे, वा, खूप भारी वाटतं. आणि खरंच सांगतो ना, काहीच काहीच डोक्यात नव्हतं माझ्या. आतमध्ये गेलो ना तेव्हा मला काहीच म्हणजे कसलेच विचार नव्हते. मी एकदम शांत होतो आणि समुद्र बघत होतो, मासे बघत होतो, ती गोष्ट बघत होतो, कसे करतात काय करतात. म्हणजे आयुष्यातलं जे टेन्शन असतं कुठलंही, आपल्याला हे काम आहे ते काम आहे, हे आहे ते आहे, हे आहे, हे कधी होणार ते कधी होणार, काहीच राहत नाही डोक्यामध्ये. फक्त जी मजा आहे ती समुद्र बघायचं आणि ते मासे पकडण्यासाठी जी मेहनत आहे, मजा येते, मजा येते. तुम्ही खरंच एकदा अनुभव घ्या, एकदा मासे पकडायला जावा तुम्ही आणि एकदा मासा गळाला लागल्यानंतर जी मजा येते नाही सांगू शकत. खरंच ट्राय करा एकदा. ह्याला हे म्हणजे ही ही जी मजा आहे ना, एकदा माझा मित्र मला घेऊन गेला होता सत्यम म्हणून, आणि मासा लागल्यानंतर जी मजा आली मला, त्याच्यानंतर मी इतका वेडा झालो ना या गोष्टीसाठी, ॲडिक्शन एक प्रकारचं नाही होत. म्हणजे मी पहिले Video बघायचो, एवढी का लोकं Fishing करतात, एवढी का फिशिंगसाठी मरतायत, पण एकदा ट्राय करा, खरंच भारी वाटतं. आणि हा पूर्ण ब्लॉग, या ब्लॉगमध्ये मी त्यांचा नंबर, नाव सगळं डिस्क्रिप्शनमध्ये सांगितलं आहे. ज्यांना मजा आहे घ्यायची आहे, ज्यांना आतमध्ये जायचं आहे, Trolling करायचं आहे किंवा स्पिनिंग बाकीच्या गोष्टी शिकायच्या आहेत, तर त्यांचा नंबर आणि कॉन्टॅक्ट नंबर आणि मी सगळी डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तुम्ही नक्की त्यांना कॉल करून तुम्ही त्यांची बुकिंग करा, कारण बरेच स्लॉट त्यांचे फुल असतात, म्हणजे बरीच माणसं त्यांच्याकडे असतात, म्हणजे ज्यांना शिकायचं आहे किंवा Trolling करायचं आहे, तर तुम्ही एकदा फोन करून त्यांच्याशी कन्फर्म करा.
त्या व्यतिरिक्त ही Video जर तुम्हाला खरंच नक्की आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा तुमचे काही सजेशन असेल तर. आणि खरंच तुम्हाला काही काही विचारायचं असेल फिशिंगबद्दल, मी मित्राला विचारून तुम्हाला ते नक्की सांगेन किंवा त्यांना ते प्रश्न विचारी विचारेन तर ते सांगतीलच ते सांगतीलच. तर ही पूर्ण Video तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे जर कोण मित्र असे Angler असतील आणि ज्यांना आवड आहे तर त्यांना नक्की शेअर करा. त्यांना पूर्ण माहिती मिळेल या व्हिडिओमध्ये की त्यांना कोणाला जाऊन भेटायचं आहे, कोणाच्या सोबत बोटिंगमध्ये करून एक्सपिरियन्स घ्यायचा आहे, तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे शिकण्यासारखं खूप काही आहे. <sighs> मजा आली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट.